फर्स्ट ऑफ ऑल फर्स्ट तर पहिल्यांदा तर सॉरी सॉरी म्हणतो मी सगळ्यांना, कारण की माझ्या जे मनात येईल ते मी करत असतो बारक्यापणापासनं. काय मला माहिती नाही. सिरियस होऊन जरा ब्लॉग बनवू, नाही का, असंच बनवू नको. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्व सर्वांचं आज आजच्या या माझ्या ब्लॉगमध्ये. हे ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे मला सदाच असं वा मला असं वाटतंय की आता काय बनवायचं आणि काय नाही. यूट्यूबवरती तर सर सर्वच जण बनवाय सर्वच सर्वच गोष्टीवरती ब्लॉग आहे, फायनान्शियल सर्व, फायनान्शियल, कुकिंग, सर्व सर्व. पण हे मी तुम्हाला काय हे मी तुम्हाला सांगून बोर का करते, तर हे बोर नाही मित्रांनो. मला असं तुम्हाला असं वाटत असेल हे काय बोर करते, चल स्किप करून जावं, तर थांबा, स्किप करू नका. ऐका, मी महत्त्वाची माहिती देतो. काहीतरी तुम्हाला काहीतरी तुम्हाला भेटणार आहे या व्हिडिओमधनं, कारण की बिना काय भेटता कोणी बघत नाही. असं असं मला पण विचार यायचा की अरे मी ब्लॉग बनवते खरं, पण काय काय कारण, काय रिझन असेल की माझा ब्लॉग लोक बघतील, असा पण विचार यायचा. मग मी ते पण स्किप केलं. दोन वर्ष पहिलं दोन वर्षा पहिलं मी एक यूट्यूब चॅनल खोलला होता. ते म्हणजे डे ते पण डेली ब्लॉगचाच होता, क ते पण डेली ब्लॉगचाच यूट्यूब चॅनल होता. आणि काय विषय झाला माहिती का, असंच म्हणलं आता पैसे पैसे मेन कारण तर लोक काय ब्लॉग बनवतात, तर खरं म्हणजे सांगतो त्यांना ब्लॉग बनवायचं नसतं. तर काही जणांचा इंटरेस्ट असतं, काही जणांचा इंटरेस्ट नसून पण ब्लॉग बनवतात. का कारण तर फायनान्शियली फायनान्शियल कंडिशन खराब असते. तसंच माझी पण काही कंडिशन खराब होती आणि आपलं एवढं शिक्षण झालं नव्हतं की मी जाऊन त्या कुठल्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू देऊन लागन किंवा मला एक दोन लाखाचा पॅकेज भेटन, असं एवढं पण शिक्षण झालं नव्हतं. मग म्हणलं ब्लॉग स्टार्ट करावं. मग ब्लॉग स्टार्ट केला दोन वर्षापूर्वी, म्हणजे लॉकडाऊनमध्ये ब्लॉग स्टार्ट केला. पण तो काय ब्लॉग माझा एवढा चालला नाही, कारण की कंटिन्युअसली नव्हतो. अरे म्हणायचं लोक काही मित्रांना मी मी चुकी काय केली, सेकंड टाइम जेव्हा ब्लॉग बनवला, आता पण आहे ते मित्र, आता पण बघतील मी चुकी काय केली. फर्स्ट ऑफ ऑल ती चुकी नाही म्हणता येणार की ती चांगली गोष्ट केली की मी पहिल्यांदा गेलो मित्रांकडे, अरे माझा सगळेजण जसं करतात तसं, अरे मी यूट्यूबवरती चॅनल बनवले आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तर मी गेलो आणि त्यांना सांगितलं सबस्क्राईब करा बरं का, तर ते सबस्क्राईब केले केले माझ्या चॅनलला. पण मी काय टाकायचो, आज आहे आपला पहिला दिवस आणि मी या वर्षामध्ये इंग्लिश लँग्वेज शिकणार आहे माझ्यामध्ये स्वतःमध्ये चेंज करणार आहे. ते चेंज म्हणजे इंग्लिश लँग्वेज, एक इंग्लिश लँग्वेज बोलायला शिकणार आहे या वर्षामध्ये. आणि फिटनेस एक आत्ता ॲड झालं की माझं फिटनेस बघा, माझं वय काय वाटतंय तुम्हाला, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. माझं वय तुम्हीच सांगा, आता मी वयाबद्दल जास्त बोलत नाही, पण फिटनेसचं मी पण चालू करणार आहे. पण माझ्याकडे एवढे पण पैसे नाही की आत्ता माझी कंडिशन अशी नाही की मी जाऊन जिममध्ये पैसे भरून फिटनेस फिटनेस म्हणजे जिम चालू करतो. ही सध्याची कंडिशन आहे. मग मी जातो रोज गार्डनमध्ये, मग तिथं वर्कआउट करतो. पण माझ्या डोक्यामध्ये सदाच विचार येतात की काय राव, हा हा व्हिडिओ हे व्हिडिओ व्हायरल होईल, ही रोज रोज आपण जे टाकताय हे व्हिडिओ व्हायरल होईल, कसं काय व्हायरल होईल हे व्हिडिओ, असं मला वाटायचं. अरे काय तू, माझे मित्र म्हणायचे काय तू रोज उठला, दात घासला आणि गेलो आंघोळ केलो मित्रांनो, आणि हे असं टाकून तू व्हायरल होणार, असं म्हणून म्हणून असं काही म्हणणारे, असं म्हणून जर तुम्ही थांबलात, जसं माझ्यासारखं मी थांबलो होतो, थ्री तीन या चार महिने झाले मी यूट्यूब चॅनल चालू करून. चार महिन्यामध्ये मी कंटिन्युअसली होतो त्या चॅनलवरती फक्त वीस या बावीस दिवस. त्याच्यानंतर मी चेंज केला, कारण की मी बघायचो यूट्यूबवरती की पाऊन्स स्पॉन्सरशिप म्हणजे स्पॉन्सरशिप यायचे, प्रोनाऊन्स the English वर्डचा मिनिंग पण मला म्हणता येत नाही आता. स्पॉन्सरशिप यायचे की अनबॉक्सिंग चॅनलमध्ये खूप जादा खूप जास्ती स्कोप आहे. That's channel uh, very uh, that channel is very scope. I think I am trying, I'm just trying to talking talking English language. I'm joining I, I'm joining a spoken English class. That's why I'm talking to one or two sentences English language. Okay, uh, my brothers and sisters. So um, तर मी ट्राय करत होतो आणि मी जात होतो एवढे दिवस. मग then I am starting then I am starting English then I am starting unboxing cha unboxing related channel. Then search name and that channel name is currently पण ते चॅनलचं नाव आहे की विष्णू अनबॉक्सिंग कट्टा. So I am I am uploading to then I am uploading two three uh, uh, videos, unboxing videos. I saw one boy, I saw uh, on YouTube one boy uh, making uh, one boy making his own house uh, studio setup. So एक्झॅक्ट मग मी त्या मुलासारखंच करायला गेलो की तसं स्टुडिओ सेटअप करायचा आणि मग अनबॉक्सिंग करायचं. आणि मग माझ्या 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 भावाने म्हणला की माझ्या भावाने मला म्हणला की तू काय करणार, काय करतो तू स्टुडिओ सेटअप एवढं दोन हजार रुपये खर्च करणार आणि अजून तुझं, माझा भाऊ मला म्हणायचं असं तसं. My brother told me all time की you you are not, म्हणजे माझा जाव मला थोडे थोडे म्हणजे I forgot I come to English sentence come to my mind, but uh, when when I am talking that time the I forget I forgot uh, all the sentence. Why why I don't know why, but forgot forgot. So my brother told me ki you don't expend uh, on money, uh, lots of money, uh, equipment and all and all and all. So तर तो मला म्हणाला तुझे व्ह्यूज तरी येऊ दे, मग तू तू काही खरेदी करायचं ते खरेदी कर, फर्स्ट तुला व्ह्यूज तरी येऊ दे. मग मला वाटायचं हा ह्याचं पण खरंच आहे. मग मी स्टार्ट केलं. मग I don't have a money की I am buy I I can buy some product then unbox and then reveal this reveal this product and and informations give me. मग त्यांची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पाठवून. हा मला माहिती आहे की मी आता मोडकी तोडकी इंग्लिश बोलतोय, ह्या इंग्लिशमुळे खूप जण हस हसतील, पण पण मी हे सोड पण मी हे मी आता मी आता ठरवलंय की मी आता व्हिडिओ नाही बनवायचं सोडणार. भलेही आता मला एक स मला एक सवय, आता मेन मुद्दा जे सांगायचे म्हणजे मला एक घाणेरडी सवय लागली होती, ते म्हणजे काय, दिवस दिवसभर फोन घेऊन बसायचा आणि स्क्रोल करायचा, दिवस दिवसभर स्क्रोल करायचं. आणि मला एवढं पण कळायचं नाही की मी सकाळी सहा एक दोन वाजता बसलो, समज आज मी दोन वाजता बसलो होतो, आजच्या दिवशी मी व्हिडिओ अपलोड करतोय, दहा दहा का बारा तारीख आहे आज, तर आज मी बसलो होतो फोन घेऊन पाच वाजता, तर पाच वाजल्यापासनं सहा कधी वाजले मलाच कळलं नाही. आणि सहा वाजेपर्यंत ना मी कंटिन्युअसली वॉच केलं, व्हिडिओ वॉच केले. भले ते काही इन्फॉर्मेटिव्ह पण व्हिडिओ होते, काही पण इन्फॉर्म काही काही कामाचे व्हिडिओ पण नव्हते, तरी पण मी व्हिडिओ बघत बसलो होतो. ती एक घाण सवय माझ्याकडून सुटत नव्हती. मी कितीही जरी ट्राय केलं तरी पण सवय सुटत नव्हती. पण मी अजून पण हार नाही मानणार. मी ती सवय सोडण्याचा प्रयत्न करेन. I think की this video is very long, that's why I am stop here. आणि मी आणि मी उद्या तुमच्यासोबत माझी उद्याची जर्नी शेअर करणार आहे. म्हणजे मी इंग्लिशमध्ये किती ग्रो केलो आणि काय केलं. सो येणाऱ्या डेली ब्लॉगमध्ये तर मित्रांनो, असं नाही की मी तुमचा वेळ वाया घालेल. तुम्ही एवढा मूल्यवान वेळ काढून माझ्या माझ्याशी मा माझे व्हिडिओ वॉच करता म्हणजे तुम्हाला काहीतरी मी द्यायला पाहिजे. तर मी द्यायचं असं म्हणजे की मी हे हे कुठली स्क्रिप्ट नाही आहे, हे हे कुठली स्क्रिप्ट नाही आहे की जे मी कॅमेरासमोर बोलतोय ती स्क्रिप्ट वाचून मी बोलतोय. हे जे माझ्या मनात येतंय ना तेच मी बोलतोय. आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग नाही आहे की हा असेल माझा बारावा तेरावा ब्लॉग, पण I don't know how to talk perfectly and correctly. I don't know, I am I am just talk I am just talk. So तर मित्रांनो, मला सांगायचं एवढंच आहे की तुमचा वेळ मी वाया नाही घालणार. तुम तुम्हाला माझ्याकडून काही ना काही शिकायला भेटणार. माझ्याकडून म्हणजे मी ज्या लाईफमध्ये चुकी केल्या ते आता एका व्हिडिओमध्ये जर मी सांगत बसलो तर खूप टाईम लागेल. आणि मी जे चुकी केले तसेच माझ्यासारखे काही माझे मित्र, माझे भाऊ असतील की ते आत्ता पण त्या कंडिशनमध्ये असतील आणि ते जे चूक करत असतील. आणि ते मी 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 ती मला जी सवय लागली आहे ती मी ती सवय सोडण्याचा प्रयत्न करतोय, पण ती ती सवय काही सुटत नाही. आता आता टोटली झाले दहा ते पंधरा वर्ष झालं ते एक सवय लागली मला, ती सवय सुटत नाही मित्रांनो. काही काही जरी केलं तर मी कंटिन्यू फोकस राहत नाही की त्या गोष्टीवरती की बाबा मी ट्राय करतोय की मी आता आज नाही फोन बघणार. सम समजा मी म्हणलं की आज नाही फोन बघणार तर दोन तीन चार पाच दिवस नाही बघितलं. मी माझा हायेस्ट रेकॉर्ड म्हणजे मी एकवीस दिवस फोन नाही बघितला. Then त्याच्यानंतर मला कंट्रोल नाही झालं, मग परत मी फोन बघत बघायला बसलो. जर तुम्हाला पण असंच होतं ना, नाही का, आपण जेव्हा अभ्यासाला बसतो तेव्हाच जो झोप येते तेव्हाच सर्व काही होतं. तर मी खूप लांब जाणार नाही, व्हिडिओ इथंच थांबवतो. तर इथून पुढे मी मी माझ्या bad habit, how to q how to quit my bad habit ह्याच्याबद्दल मी मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि मी काय लर्न केलं आणि मी काय शिकलो, what I am learn and What I am learn this, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी माझी बॉडी बनवली. आत्ता माझी बॉडी कंडिशन नाही आहे, म्हणजे तुम्हाला दाखवून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवन. तर तेच माझ्या व्हिडिओमध्ये व्हिडिओवर व्हिडिओमधून अपलोड करणार आहे. आणि त्या बघा, त्या त्याच्याने तुम्हाला पण फायदा होईल. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you आणि धन्यवाद.